गद्दारांविषयी म्हणतोय, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतो. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाही आहे. हे जे सगळे आहेत बोलणारे, हे सरकारी लोचट मजनू आहेत, बरं का? तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना 50-50 कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला 100-100 कोटी रुपये, नगरसेवकाची किंमत 5-5 कोटी रुपये पक्षांतरासाठी, आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
तुम्ही म्हणाले होते की महाविकास आघाडी 2 सत्तेमध्ये uddhav thackeray हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील. याबाबत नाना पटोलेंना विचारले असता ते म्हणाले की शरद पवार किंवा uddhav thackeray असं म्हणाले तर आम्ही ते गांभीर्याने घेऊ, अन्यथा आम्हाला ते याच्यावर विचार करण्याची गरज नाही, नंतर ठरवू.
बरोबर आहे. 2019 साली हे मीच म्हणालो होतो uddhav thackeray मुख्यमंत्री.
लाडकी बहीण योजनेसाठी.
पण एक लक्षात.